राज्य शासनाने राबवलेल्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत अंबरनाथ एसीपी कार्यालयाने दुसरा क्रमांक पटकावला आहे. राज्य सरकारतर्फे शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम राबवून कार्यालयीन सुधारणा ही मोहीम राबवली होती. या मोहिमेत ठाणे घटकातील सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाने दुसरा क्रमांक पटकावला आहे. अंबरनाथ विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गत अंबरनाथ पोलीस ठाणे, शिवाजीनगर पोलीस ठाणे, हिल लाईन पोलीस ठाणे, बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस ठाणे अशा पाच पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. या पाचही पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याने शासनाच्या या मोहिमेत दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. या कामगिरीबाबत ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. या सन्मानामुळे अंबरनाथ सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालयाअंतर्गत असलेल्या सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
अ, शंभर दिवसाचा कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम हा माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अ, संकल्पनेतून सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला होता. सदर कार्यक्रम हा तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत होता. या कार्य या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयीन सुधारणा, त्यामध्ये सात कलम सात कलमी कार्यक्रम होता. त्यामध्ये कार्यालयीन स्वच्छता असेल, अभिलेखाचं अ, व्यवस्थीकरण करणं असेल, अभिलेखाचा नाश करणं असेल, कार्यालयीन सुधारणा अपेक्षित आहेत का, अ, जनतेंना ज्या सुविधा अ, ज्या आहेत त्या अ, तात्काळ मिळणं या अनुषंगानं अ, हा कार्यक्रम सुरू केलेला करण्यात आला होता. त्यामध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अंबरनाथ विभागातील सर्व पोलीस स्टेशनने चांगल्या पद्धतीची कारवाई केलेली होती आणि त्यामध्ये अ, अ, अंबरनाथ पोलीस स्टेशन असेल, शिवाजीनगर पोलीस स्टेशन, अ, बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस स्टेशन आणि हिललाईन पोलीस स्टेशन यांच्याकडनं अ, मुद्देमालचं हस्तांतरण, अ, त्याचबरोबर जे अ, पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये असलेल्या वर्षानुवर्षाच्या ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांची अ, अ, वापस देणे आणि त्याचबरोबर अ, ज्या गाड्या अ, बेवारस आहेत त्यांचं निर्लेखन करण्याच्या अनुषंगानं कारवाई चांगल्या पद्धतीने केलेली होती. त्या अनुषंगानं जे अ, ठाणे आयुक्तालयात अ, जे अ, सर्व कार्यालयांचं परीक्षण करण्यात आलं होतं, त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये आपल्या अंबरनाथ विभागाचा दुसरा क्रमांक आलेला आहे.